कोल्यांच्या जातीला कणाचा तोटा, झाल्यान गावताय धनाचा साठा. हे दरवर्षाला सारे देवांचा मानाचा मानपान करता चुकता. जात हिमतीची कोल्यांची.
नमस्कार, मी vaishnavi तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे assal koli mejwani. तर आज आपण बनवणार आहोत shiddi चिंबोरीचे आंबट. चला तर मग आता सुरू करूया. shiddi चिंबोऱ्याचे आंबट बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे shiddi चिंबोरी कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, भाजलेला सुका नारळ, दालचिनी, काली मिरी, लवंग, कोथिंबीर, आले, चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, भाजून घेतलेला कांदा, हळद, मीठ, घरगुती कोळी मसाला आणि तेल. सर्वात आधी आमटाला वाटण वाटून घेऊया. भाजलेला नारळ, लवंग, काली मिरी, दालचिनी, कोथिंबीर, आले, लसूण, मिरची आणि भाजलेला कांदा वाटून घेऊया. त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे वाटण बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये वाटण टाकून वाटण मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि दीड चमचा घरगुती कोळी मसाला टाकून वाटण पुन्हा मिक्स करून घेऊया. वाटण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये चिंबोरी टाकून पुन्हा मिक्स करून घेऊया. रसा बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि तेच पाणी आमटामध्ये टाकायचे आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला लागलेले वाटण सुद्धा आमटामध्ये जाईल.
आता पुन्हा एकदा मिक्स करून त्यावर झाकण देऊन मीडियम गॅसवर पंधरा ते वीस मिनिटे ठेवूया. झाकणावर थोडेसे पाणी टाकायचे आहे जेणेकरून आंबट लवकर होईल. वाव, किती मस्त सुगंध सुटलेला आहे. अशा प्रकारे आपले shiddi चिंबोऱ्याचे आंबट तयार झाले आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. हे आंबट आपण भाकरी किंवा भातासोबत अगदी आवडीने खाऊ शकतो.
koli लोकांना देवाचं देण, दर्यान गावतय सोन्याची खान. हे दर्या देवान खुल्या दिलान कोल्यान दिलंय दर्याचं धन.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यापुढे अशाच कोळी पद्धतीच्या झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी आपलं चॅनल अस्सल कोळी मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन सुद्धा दाबा. धन्यवाद.
दर्याला आयलय तारूर वाट बंदराव बघतय पारूर. दर्याला आयलय तारूर वाट बंदराव बघतय पारूर.